सगळे झेंडा वर्कला दिले सर्व. तिथे जाण्याचा
आहेत काही जागा तुम्हाला सुचवतो, त्या पद्धतीने त्याच्यावर निर्णय घ्यावा, हीच महत्त्वाची. नमस्कार. आज आम्ही सर्व हिंदू जनसंघर्ष समितीचे सर्व सदस्य आज एका महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भात कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय महत्त्वाचा असा आहे की आधुनिक व सुसज्ज प्रेस क्लब भवन आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये व्हावं, जेणेकरून सर्व पत्रकारांना या प्रेस क्लबचा फायदा होईल किंवा या प- प्रेस क्लबच्या माध्यमातून पत्रकारांची एक पत्रकारिता नावारूपाला येईल. वास्तविक बघायला गेलं तर शैक्षणिक, अ, सांस्कृतिक व ऐतिहासिकदृष्ट्या कोल्हापूरचा जो विकास होत आहे, तर या विकासामध्ये हाही एक महत्त्वाचा अ, गोष्ट किंवा पाया आहे की पत्रकार हा अ, चौथा स्तंभ म्हणून अ, नावाजलं जातं किंवा ओळखलं जातं लोकशाहीचा. तर यामध्ये पत्रकारांना जर काही अशा पद्धतीनं अ, छोटं प्रेस क्लब जर काही आत्ताचं जे आहे, अ, ज्या ज्या प्रेस क्लबमध्ये अक्षरशः अ, काही सुविधाच नाहीत किंवा छोटे छोटे रूम्स आहेत, तर या पद्धतीनं अ, आपण अ, प्रशासनाकडं आणि कलेक्टरांकडे ही मागणी केलेली आहे की भव्य दिव्य असं एक प्रेस क्लब कोल्हापूरसाठी व्हावं आणि या प्रेस क्लबमध्ये प्रामुख्यानं अ, जे यूट्यूब चॅनल्स आहेत किंवा फ्रीलान्स पत्रकार आहेत, तर त्यांनाही त्यामध्ये त्यांना एंट्री मिळावी. आताचं जे अ, पत्रकार भवन आहे किंवा प्रेस क्लब आहे, तर त्या ठिकाणी यूट्यूब चॅनल्स किंवा फ्रीलान्स पत्रकार यांना एंट्री नाही आहे. तर त्या संदर्भात पण आपण प्रशासनाला सांगितलेलं आहे की ते त्यामध्ये पण तुम्ही लक्ष घालून अ, जो नियम आहे किंवा ज्या अटी आहेत तिथं त्या त्या शिथिल करून सर्व पत्रकारांना समान वागणूक आणि समान भावनेनं सगळ्यांनाच अ, त्या ठिकाणी स्थान देण्यात यावं, या पद्धतीनं आपण ही मांडणी केलेली आहे. लवकरच अ, सरांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं सुसज्ज जे प्रेस क्लब आहे हे देण्यासाठी तुमच्याकडे कोणती जागा असेल तर तुम्ही ती सुचवावी. त्या पद्धतीनं तात्काळ ह्या संदर्भात निर्णय घेतला जाईल. तुमची मागणी योग्य आहे आणि अशा पद्धतीनं पत्रकारांना एक छान सुसज्ज प्रेस क्लब उपलब्ध करून देणं हे कायदेशीरदृष्ट्या असू दे किंवा एक प्रशासकीयदृष्ट्या आमची पण ती भावना आहे, असं या पद्धतीनं आम- आपल्याला आश्वासन देण्यात आलेलं आहे.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.